Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
असलेल्या खड्ड्यांचा परिणाम एक अपघाताला घडला. जो ऊस वाहणारा ट्रॅक्टर आहे, ट्रॉली आहे, ती खड्ड्यांमुळे इथं रस्त्यातच पलटी झाली. इथं ते ऊसाचं जे काही कांडी आहे ती भरायचं काम दुसऱ्या याच्यात चाललं आहे. शेतकऱ्याचं नुकसान होतं आहे. हे नुकसान व्हायला कारणीभूत जो काय आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्त्याचा भोंगळ कारभार आहे. इथं काही ग्रामस्थ जे काही शेतकरी आहेत, ज्यांचा ऊस आहे, जे ट्रॅक्टर मालक आहेत ते आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नक्की कुठलं घडलं? दादा, एक कुठल्या कारखान्याला चाललाय ऊस? भीमाशंकरला चाललाय. हे कसं घडलं काय?
इकडनं आला, त्यामध्ये गाडीचा हे झाला,
आला आणि
मग
ट्रॉलीचा झोला बसला गचक्यामध्ये आणि
खड्ड्यामुळं हा सरकारी गालथान कारभारामुळे, हे खड्ड्यांमुळं, या खड्ड्यांमुळे सगळं झालं.
या खड्ड्यांमुळे झालं.
झोला बसला.
मग हे इकडनं येत होता?
नाही नाही, इकडून येत होतं, पण इथं झोला मारला, इथं खड्डा वाचवाय गेला, खड्डा वाचवाय गेला म्हणून
हां हां,
त्या खड्ड्यात गेला.
या खड्ड्यात गेला.
मग एका खड्ड्यातून दुसऱ्या खड्ड्यात,
वाचवायचं तर कुठला दुसऱ्या खड्ड्यात पलटी झाला.
हे पहा ना, खड्डा किती मोठा आहे.
हा.
म्हणजे इथे जो खड्डा दिसतोय.
हो,
आणि इकडनं कुठून आले होते तुम्ही?
बोरीवरून.
बोरीवरून भीमाशंकर कारखान्याला चालला होता.
हा, भीमाशंकरला. हो हो.
बोरी बुद्रुक इथून भीमाशंकर कारखान्यावर चाललेला ऊसाचा ट्रॉली एक खड्डा वाचवण्यासाठी दुसऱ्या खड्ड्यात गेली आणि अपघात झाला. आपण पाहू शकता का माझ्या पाठीमागे जो ट्रॅक्टर आहे तो पलटी झालेला आहे. ते इथं JCB लावून तो ऊसाचे जे काय आहे ते नुकसान होऊ नये म्हणून तातडीने त्यांनी भरायचं काम चाललं आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने या खड्ड्यांमुळं अपघात होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. हा आत्ता चाललेला जो ट्रॉल्या चालल्यात ह्या विघ्नहर साखर कारखान्याकडे चाललेल्या आहेत. याही खड्डे वाचवताना त्या ट्रॅक्टर चालकाची खरोखर तर कसरतच होते. Suresh Bhujbal, AB news network.